जपे तो नर दुर्लभ वाचेसी सुलभ रामकृष्ण. भगवान श्री ज्ञानोबाराय या अभंगामधून नामचिंतन करण्याची योग्य पद्धत सांगतात. मागच्या अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी नाम जप करत असताना मला झालेला फायदा सांगितला. ज्ञानोबाराय म्हणतात, मी ज्ञानोबा भगवंताचं स्मरण करतोय, अखंड स्मरण करतोय आणि त्यामुळे मी संपूर्ण जन्मातून मुक्त झालेलो आहे. ज्ञानदेव पाठ हरिहा वैकुंठ भरला ग्रंथाट हरी दिसे. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निज स्थान. अशा प्रकारे अनेक फायदे ज्ञानोबारायांनी सांगितले. हे सांगत असताना ज्ञानोबारायांनी विधान केलं, शमदमा वरी हरी झाला. नाम जप करत असताना कशा प्रकारे नाम जप करावा? ज्ञानोबाराय म्हणतात शम दम वरी. वरी वैरी नाही बरं का, अनेक जण हरिपाठामध्ये ते वैरीच म्हणतात. शमदमा वैरी हरी झाला. शमदम हे वैरी झाले तेव्हा हरी प्राप्त झाला असा अर्थ होतोय. तसं नाही, शमदमा वरी, वरी म्हणजे वरण करणं, वरण म्हणजे डाळ भात हे वरण नाही, वरण म्हणजे आपण म्हणतो ना हार घालणं, त्याला वरण करणं, वरण म्हटलं जातं. वरी शमदम ज्यांनी वरलेले म्हणजे शमदम दमासोबत ज्यांनी लग्न केलेलं आहे त्यांनाच हरी प्राप्त होतो. तुम्ही म्हणताल हे शमदम कुठे भेटतील? तर शम या शब्दाचा अर्थ होतोय मनाचा निग्रह आणि इंद्रियाचा निग्रह करणं, याला शमदम असं म्हटलं जातं. आमचा इंद्रियावर कधीच निग्रह नसतो. सहज वाटेने चाललं नसता जिलेबीचा वास येऊ द्या, वडापावचा वास येऊ द्या, लगेच आत शिरतो आपण. काय आपला इंद्रियावर काय काय इंद्रियावर आपला विजय आहे? खाऊन की खाऊ नये याच्याविषयी फार आपल्याला विस्तार नाही करायचा. माझा विषय फक्त एवढाच आहे की आपण इंद्रियाच्या अधीन किती आहे. सहज सहज माणसं इंद्रियांच्या मागे पळतात, विचार नाहीत करत हे खाणं चांगलं आहे की नाही, हे खाल्ल्यानंतर आपल्या बुद्धीवर काय बदल होणार आहे याचा विचार न करता सैराटपणे खाल्लं जातंय. मग ते काय आहे हे नाही बघितलं जात. फक्त थोडं खाताना विचार करायचं, आपण जे खातोय ते कुणाचं ना कुणाचं लेकरू आहे. येतंय का मांसाहार करणाऱ्यांच्या लक्षात येतंय का?
आपण जे खातोय ते कुणाचं ना कुणाचं लेकरू आहे. कल्पना करायची, थोडीशी कल्पना करायची. हे कल्पना करणं सुद्धा तुम्हाला जड आहे. जसं इतरांच्या लेकराला कापून शिजवून खाताय ना, तशी थोडी कल्पना करायची. स्वतःच लेकरू घेतलंय, समोर कट्टा आहे, त्या कट्ट्यावर असं मुंडकं छापलं त्याचं, आणा डोळ्यासमोर आणा, खाणारे आणा, इतरांना का आणा. आता मस्त लय शब्द येते, पण एकादशी आता विठ्ठल शिव्या तर काही येत नाहीत मला, पण राग मात्र लय येतोय आता. थोडं थोडीशी कल्पना करायची, स्वतःच्या लेकराला झोपवायचं लाकडावर, मोठा असं सुरी घ्यायची, कापायचं, तुकडे तुकडे करायचे आणि ते तुकडे तुकडे केलेले शिजवायचे चांगले आनंदाने, जसे दुसऱ्याच्या लेकराला शिजवताय. बोकड असेल, कोंबडी असेल, काय कुणाचं तरी आहेच ना ते, त्याला जसं शिजवताय तसं शिजवा, भाकऱ्या थापायला बोलवा अशा आसपासचे सगळे आणि खा, द्या पंगत. म्हणजे आम्ही जागरण कुठल्या ग्रंथात लिहिलंय देव जाणे. विठ्ठल हो, ज्ञानोबाराय सांगतात, तुटेल धरणे प्रपंचाचे, प्रपंचाचे धरणे तुटेल. प्रपंचातलं धरणं म्हणजे संकट नष्ट होईल. कधी? हरी जप करणे. ज्ञानोबारायांनी नाही सांगितलं जागरण करायला. जागरण केल्याने सुख वाढत नाही, दुःख वाढतं. दुःख हे त्रिवार सत्य आहे. तुमच्या आजोबांनी पंजोबांनी सुद्धा ते कापाकापी केली, तुम्ही सुद्धा ते करताय, त्यांचं कल्याण झालं नाही, तुमचं सुद्धा होणार नाही. विठ्ठल हो, ना ज्ञानोबारायांनी कधी केलं, ना सावता महाराजांनी, ना निळोबारायांनी, ना तुकोबारायांनी, पण त्यांचा संसार सुखाचा झाला हे त्यांनी ठामपणे म्हटलं. काय आमची बुद्ध्या कुठं चालतात देव जाणे. मला त्या गोष्टीकडे फार वळायचं नाही, फक्त मला एवढंच सांगायचंय, मांसाहार करण्याने या गोष्टीचा फार विचार करावा. आपल्या लेकराला कापा आणि खा अशी नसती कल्पना आम्हाला दुःखदायक ठरते, अंगावर शहारे निर्माण करतात. विचार करा, दुसऱ्याच्या लेकराला तुम्ही कापून खाताय ते तुम्हाला काय पुण्य वाटतंय त्याच्यात? आणि खरंच देवी मातेला, जगदंबा असेल, महालक्ष्मी असेल, त्यांना खरंच हे आवडत असेल का? हात नाही त्यांच्या दैत्यांना असतं, पण त्यांच्याच पुढे कापताना. याविषयी फारसा विस्तार न करता एवढंच सांगेन, ते खाणं राक्षसाचं आहे. ज्यांना इथले दात तीक्ष्ण असतात, खालीपर्यंत असतात, त्यांना मांसाहार करण्याचा अधिकार आहे. आपण मनुष्य आहे, मनुष्याप्रमाणे राहा. माळ नाही घालायची नका घालू, अजिबात नका घालू, तसंच मारा बोकडा होऊन.
नाही काही अडचण, नका माळ घालू, नाही घालू वाटत, राहू द्या, आग्रह अजिबात नाही. पण किमान मांसाहार करू नका. मांसाहार केल्याने जे पाप होतं त्या पापाचा पर्याय, त्या पापाचं द्वार म्हणजे नरक आहे. विठ्ठल. पण इथनं तरी पुढे झालं, तीस वर्ष झालंय, झालंय चाळीस वर्ष झालंय, आता तरी आता तरी सावध झालं पाहिजे. नाही आम्हाला माहित पुढे आमचं किती आयुष्य राहिले. लोक मस्त चाळीस वीस साजरी करतात, पन्नास वीस, साठवी, वीसवी, बावीसवी, बारावी, पण नाही सांगता येत ना पुढे किती आयुष्य आहे. तोपर्यंत तरी भगवत चिंतनामध्ये वेळ व्यर्थ आपला खर्च केला पाहिजे, नको त्या गोष्टीत करू नये. आपला विषय आहे आहार. जशा प्रकारे आपण आहार करू तशा प्रकारे आपली बुद्धी होत असते. ज्ञानोबारायांनी सांगितलं दम करा, दम अर्थातच इंद्रियावर निग्रह करा. आणि इंद्रियावर जोपर्यंत आपण निग्रह करत नाही तोपर्यंत आपल्या बुद्धीवर निग्रह होत नाही, आणि जोपर्यंत बुद्धीवर निग्रह होत नाही तोपर्यंत भगवत प्राप्ती आपल्याला कधी शक्य नाही. जसं अन्न तशा प्रकारची बुद्धी होत असते. एक साधू आहेत, रोज वेगवेगळ्या गावी फिरत राहावं. ज्ञानोबारायांनी बाराव्या अध्यायात अशा साधूंचं वर्णन केलं. अनिकेत, अनिकेत या शब्दाचा अर्थ होतो जे कधीच एका जाग्यावर थांबत नाही. अर्थातच वायू से के ठाई बिढार जैसे नाही, तैसा न धरची काई आश्रयी जो. वारा जसा एका ठिकाणी थांबत नाही तसे हे साधू एका जागी थांबत नाहीत. आज या गावात, उद्या या गावात, मग राहिला तर मुक्काम नाही. मग खायचं प्यायचं कसं, तर पाच घरी भिक्षा मागायची आणि त्याच्यावर उदरनिर्वाह करायचा. बाळांनो जरा एक गावामध्ये फिरायची, आज या गावी उद्या त्या गावी, एके दिवशी भिक्षा मागण्याकरता गेले. एका घरी भिक्षा मागण्याकरता गेल्यानंतर ती माऊली फार भाविक होती. अतिशय आनंदाने आत घरामध्ये बोलवलेलं आहे, बसा महाराज, भिक्षा तुम्हाला वाढतो, पण माझी थोडीशी विनंती होती, तुम्ही या ठिकाणी जेवण करून गेले तर बरं होईल, मला आनंद वाटेल. त्या बाईचा श्रद्धा पाहून साधूंना सुद्धा वाटलं पुन्हा आता चार घर फिरण्यापेक्षा याच घरी आपलं जेवण करू. घरामध्ये जेवण करायला बसलेले, बसल्यानंतर बसण्याकरता ता पाट दिलेला आहे सोन्याचा, सोन्याचा म्हणजे सोन्या नावाच्या पोराचा नाही, सोन्याचा. तुम्ही म्हणता सोन्याचा काय, ते दृष्टांतात असं. समोर सुद्धा ताट सोन्याचं आहे, त्याच्यामध्ये पदार्थ सोन्याचे नव्हते. चांगलं चांगलं बासुंदी, गुलाबजाम, श्रीखंड, जिलेबी, अं, हे राजा राजा राणी नवीन पदार्थ निघाले, सांबर, बटाटे भजे, मिरच्या भजे, कांदे भजे तळलेले, असं छान पैकी लोणचं, चटणी. आलं का पाणी? हा नको लय एकादशी. पदार्थ एवढे पोट भरून जेवण केलेलं आहे. जेवण केल्यानंतर त्यांना लागली झोप, तसे तिथं झोपले. एक दोन तासानंतर जाग आली. जाग आल्यानंतर पाहिलेलं आहे घरातील माता माऊली सुद्धा आतल्या खोलीमध्ये झोपी गेलेले आहे. कुठं त्यांना आवाज देता, म्हणून तसेच निघून गेले. निघून गेल्यानंतर दुसऱ्या गावी गेलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी भिक्षा मागण्याकरता निघली आणि हातामध्ये झोळी घेतली. झोळी जरा जड लागली. झोळी उघडून पाहिलं तर त्याच्यामध्ये सोन्याचा तांब्या होता, पिवळा चुट अशा प्रकारे सोन्याचा तांब्या. मग आठवलं, हा सोन्याचा तांब्या आपल्या झोळीत कस काय आला. मग थोडा विचार केल्यानंतर लक्षात आलं, आपण काल त्या ठिकाणी त्या घरी जेवण करायला गेलो होतो आणि येता येता आपण तो तांब्या उचलून कुठं टाकला होता? झोळीत. विचार करू लागले, आयुष्यभर आयुष्यभर वैराग्यासारखा राहिलो, आसक्ती होईल म्हणून घर सुद्धा बांधलं नाही. कोणा माणसाविषयी आसक्ती वाटेल म्हणून आज या घरी तर उद्या त्या घरी, एक घर ठेवलं नाही, एक गाव ठेवलं नाही. हे कशा करता? याच्यातून सुटण्याकरता. आणि आज असं माझ्याकडून का झालं? पुन्हा त्या गावी गेलेल्या आहेत, त्या घरी गेलेले आहेत, आलेले आहेत. आल्यानंतर माऊलीने पाहिलं, आनंद झाला आणि म्हटले, या या, माझं अहो भाग्य, तुम्ही माझ्या घरी आले. कालही आले होते, आजही आले, आनंद झाला. त्यावेळेला आत गेलेल्या आहेत आणि विचारलं, तुझे पतिदेव काय करतात? मला जे अन्न खाऊ घातलं ते अन्न बनवण्याकरता पैसा कुठून येतोय सांग. तिने मान खाली घेतलेले आणि लज्जित होऊन खेदयुक्त अंतकरणाने सांगू लागली, माझे पती दरोडे टाकतात, चोरी करतात आणि ते चोरी केलेलं जे धन आहे त्याच्यावरच आमचं घर चालतंय. कळलं का तुम्हाला? पैसा वाईट मार्गाने कमवलेला होता, त्याचं संस्कार हे अन्नामध्ये रुजलेलं होतं. अन्न तशी बुद्धी. विठ्ठल. उत्तम व्यवहारे जोडोनिया धन, उत्तम व्यवहारे जोडोनिया धन. धन हे चांगल्या मार्गाने कमवायचं, दोन नंबरने नाही, कष्टाने कमवायचं. दुसरं, कमवलेलं धन, ते धन कमवल्यानंतर जे काही आपण घरा घरामध्ये खाण्याकरता आणतोय ते कुणाचा गळा कापून नाही आणायचं. गळा कापून म्हणजे बळच कुणाला बुडवून नाही आणायचं. आणलेलं ते जे काही धान्य आहे ते धान्य करत असताना, ते धान्य त्याचा स्वयंपाक करत असताना माता माऊलींनी बोट मोडत नाही स्वयंपाक करायचा.
कळतंय ना? भांडी आपटत नाही स्वयंपाक करायचा, आणि भांडी आपटत स्वयंपाक करेल अशा प्रकारचा प्रसंग तुम्ही नाही करायचा. तुम्ही म्हणसाल बघा आम्हालाच बोलताय, हे असं करतात म्हणूनच जरा पोळपुटाचा आवाज येतो, म्हणूनच ते उलतानाचा आवाज येतो. याचा रोज येत नाही, त्याचा ठराविक नियम असतात. जरा बारकाईने ऐक, लक्ष देऊन बघा. तशा प्रकारचं तुम्ही वातावरण करू नका, आणि जरी झालं तरी तुम्ही समजून घ्या, कारण स्त्रियामध्ये जी शक्ती असते ती शक्ती पुरुषामध्ये नसते. समजूतदारपणाची, सहन करण्याची. स्वयंपाक करत असताना टीव्ही बघत स्वयंपाक नाही करायचा. नाहीतर आहेत भरपूर सिरियल आहेत, त्या बघत बघतच टीव्ही असा लावला जातो की ते स्वयंपाक रूम मधून दिसलाच पाहिजे. ते असं लाटायचं, चपाती गेली ह्याच्या बाहेर, कर आपल्याला बी नाही कळत, तिकडे तीच दिसते. आता ते काय आम्हाला मालिका माहित नाही बघा, नाहीतर नाव घेऊन सांगितलं असतं मी. मालिका पाहत पिक्चर पाहत करू नये. मग काय करावं? श्रीराम जय राम जय जय राम, ज्ञानदेव तुकाराम, रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. अशा प्रकारे स्वयंपाक करत करत जर आपलं नामस्मरण करत करत जर स्वयंपाक केला तर एखाद्याचा एखाद्या स्त्रीचा पती जर व्यसनी असला तरी सुद्धा तो निर्व्यसनी होतो. घरामध्ये वाद तंटा होत असल्या तरी घरामध्ये शांतता नांदते. याच्याकरता तुम्ही भगवंताचं नामचिंतन करत स्वयंपाक केला पाहिजे. हा झाला एक भाग. याच्या पुढचा भाग, स्वयंपाक केलेला जेवण करत असताना मोबाईल बघत, टीव्ही पाहत, पिक्चर पाहत, गप्पा मारत, शिव्या देत होतात. शिव्या सुद्धा होतात का? नको त्या गोष्टीवर ह्या करत अशा प्रकारचं अन्न करू अन्न ग्रहण करू नये. ग्रासो ग्रासी राम, प्रत्येक घासा घासाला भगवंताचं नामचिंतन करत अन्न खाल्लं पाहिजे. ज्यांना शक्य असेल त्यांनी मौन धरून जेवण केलं पाहिजे. काय काय माणसाला सवय असते गप्पा मारत जेवायची. घरात कोण नसलं ना तर त्यांना जेवण जात नाही. मग काय करायचं, फोन लावायचा आणि हा हॅलो या जेवायला, अरे जेवायला या, आणि तिथनं पुढे गप्पा, हो तुम्ही जेवताय तर मग नंतर फोन, नाही हो बोला बोला बोला, काय हरकत नाही, काय बोला बोला, काय काही असं काय अर्थ काय की लोकांचं गप्पा मारत जेवण करतात. गप्पा मारत जेवण करणं हे अतिशय निंदनीय आहे. ज्याप्रमाणे वराह, वराह माहितीये का, वराह ज्याप्रमाणे विष्ठा खातोय त्याचप्रमाणे भगवंताचं नाम न घेता खाल्लेलं अन्न आहे. विठ्ठल. अशा प्रकारे जेवण केल्यानंतर मग हरिबुद्धी जपे, मग मात्र नामचिंतन कसं होतं? ज्ञानोबाराय सांगतात हरी बुद्धी, बुद्धीने नामस्मरण होतं. नामस्मरण वाचेने कुणाचं बी होतं, वाचेने नामस्मरण होणं सोपं आहे. ज्ञानोबाराय म्हणतात वाचेसी सुलभ रामकृष्ण, रामकृष्ण वाचेसी सुलभ. वाचेने रामकृष्ण म्हणणं हे अतिशय सोपं आहे, फार सोपं आहे, काय अवघड नाही. पण तरी सुद्धा म्हणत नाही, तो भाग वेगळा. मला सांगा, तुम्हाला विठ्ठल विठ्ठल म्हणायला काय अडचण आहे का? हो, काय अडचण आहे का? विठ्ठल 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 असं म्हणायला अडचण आहे का? मग तरी का म्हणत नाही? काय अडचण आहे का? स्वयंपाक करताना विठ्ठल विठ्ठल म्हणलं काय अडचण आहे का? रानामध्ये काम करताना पुरुष मंडळी विठ्ठल विठ्ठल म्हणलं काय अडचण आहे का? फवारणी करताना विठ्ठल विठ्ठल म्हणलं काय अडचण आहे का? काहीच अडचण नाही, पण तरीही नामचिंतन होत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात वाचेची सुलभ, वाचेनं भगवंताचं नाम घेणं अतिशय सुलभ आहे. विठ्ठल पुंडलिक वरदा ज्ञानदेव ज्ञानेश्वर. नाम जपतो परम बांधू न शके स्नानादी कर्म. ज्ञानोबाराय फार गोड वर्णन करतात. ज्ञानोबाराय म्हणतात बांधू न शके स्नानादी कर्म, नामस्मरण करण्याकरता आंघोळच करावी असा नियम नाही. नामस्मरण करण्याकरता आंघोळच करावी असा काही नियम नाही. याचा अर्थ बिना आंघोळ करताच राहावं असा नाही. आंघोळ रोज केली पाहिजे, त्याचं काही नाही. आणि दात सुद्धा रोज घासले पाहिजे. पण ज्ञानोबाराय मात्र सांगतात दात घासण्याची आवश्यकता नाही नामस्मरण करण्याकरता, आंघोळ करण्याची आवश्यकता नाही. टॉयलेट मध्ये बसला तरी विठ्ठल विठ्ठल म्हणू शकतो. एवढं वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्णाचं नाम घेणं हे वाचे करता अतिशय सुलभ आहे. वाणीनं आपण कधी बी घेऊ शकतो, यात काय संशय नाही. हरी बोला देता, हरी बोला घेता. आणि भगवंताचं नाम घेणं किती सोपं आहे. एकनाथ महाराज म्हणतात हरी बोला देता. कुणाला काय द्यायला लागलं ते हरी हरी हरी. भात घ्या भात घ्या भात घ्या नाही म्हणायचं, हरी घ्या हरी घ्या हरी घ्या हरी घ्या. अं? कृष्ण घ्या कृष्ण घ्या कृष्ण घ्या, राम घ्या राम घ्या. आम्ही सुद्धा नियम असाच केला बरं कसं म्हणते. चपाती वाढायची म्हणले की राम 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 म्हणत जायचं. भाजी वाढायची म्हणले की कृष्ण कृष्ण म्हणायचं. भात म्हणलं की अं, हरी हरी म्हणायचं. गोड पदार्थ असला की गोविंद म्हणायचं. हे काय भाजी चपाती हे नाही म्हणायचं, हरी म्हणा. हरी बोला देता, हरी बोला घेता, घेताना सुद्धा हरी बोला. हसता खेळता हरी बोला. हसायला लागलं तरी हरी हरी हरी. जुळलं का? हा, हसताना सुद्धा हरी बोला, खेळताना सुद्धा हरी बोला, उठता हरी बोला, भांडता भांडणं लागली केसाला केस पकडायची तरी काय म्हणायचं? हरीच म्हणायचं. तिचं काय का नाव असं ना, लक्ष्मीच म्हणायचं. भांडताना सुद्धा नामस्मरण झालं पाहिजे. हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, स्वयंपाक करताना सुद्धा, धनधान्य करताना सुद्धा हरी बोला, उठता बैसता हरी बोला. उठायला लागले का आगे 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 असं नाही करायचं. काही काही माणसाला शिवी द्यायची लय सवय असते हो. प्रत्येक शब्दात शिवी देतात, काहीच नाही, प्रेमाने बोलतात, बोलता बोलता सो शिवी सो शिवी. काय देव जाणे आता काय त्यांच्या वाचेला वळण लागले काय की. पण साधू संतांनी मात्र सांगितलं, उठता झोपीतनं उठलं की आळस नका देऊ. आळस देताना सुद्धा हरीचं नाव घ्या, नाहीतर माधवचं घ्या, कोणाचं घ्या, तसं काय आपण भेदभाव नाही करत, दोघांचं बी देवाचंच नाव आहे. देवाचं नाव घ्या. उठता बैसताना, आलो रानातून कंटाळून आलो, आई गाय गाय ग आई गाय ग म्हणण्यापेक्षा, पापा पापा म्हणण्यापेक्षा हरी हरी म्हणा, देवाचं नाव घ्या. कामामध्ये काम काही म्हणा राम राम, भगवंताचं नाम हे प्रत्येक काम करताना घ्यावं. उठता बैसता हरी बोला, सर्व कार्य करताना हरी बोललं पाहिजे. नियमच करायचा, सकाळी उठल्या उठल्या देवाचं नाव घ्यायचं आणि उठायचं. झोपताना सुद्धा देवाचं नाव घ्यायचं आणि झोपायचं. शेवटचा शब्द आपल्या मुखातून देवाचा आला पाहिजे, दुसरा नाही कोणता. उठल्यानंतर पहिला शब्द आला पाहिजे देवाचा. एकमेकाला हाय बाय असलं म्हणण्यापेक्षा रामकृष्ण हरी म्हणायला सुरुवात. देवाचं नाम आपल्या मुखामध्ये कशा प्रकारे येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. वाचेसी सुलभ रामकृष्ण, रामकृष्णाचं नाम वाचेन घेणं हे कसं आहे? सुलभ. मागे दौंडला गेलो होतो कीर्तनाला, त्या ठिकाणी एक दाम्पत्य बघायला भेटले. एक माझ्याकडे शिकायला एक विद्यार्थी होता आळंदीतला, त्याचे आई वडील ते एवढं सात्विकता त्यांच्या घरामध्ये. घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर पहिल्यांदाच कानावर ऐकायला आवाज आला, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. ते किट लावलेलं होतं नाम जपाच. त्या मुलाला विचारलं, अरे आता झोपायची वेळ झाली, कम बंद ठेवलं नाही? मला पहिल्यांदा वाटलं की आपलं महाराज आलेत म्हणल्यानंतर लावलं आपलं, काय काय ना ठोंग करायची सवय असते. महाराज लोक घरी आले की लय भक्ती करतात असं दाखवते. तसं असं मला वाटलं आता झोपायच्या वेळेला तरी बंद करावं, kit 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 कानाला.
ते म्हणे आमचं हे बंदच नसतं. कसं काय कधी बंद नसतं? कधीच बंद नसतं म्हणे. इथं लाईट सुद्धा चोवीस तास आहे, जरी यदा कदाचित गेली तरी इन्व्हर्टर आहे. आणि दोन जप यंत्र आहे, एक गरम झालं की एक चालू, एक चालू झालं की एक. अखंड चोवीस तास घरामध्ये नामस्मरणाचं किट चालू आहे, बंद कधीच नाही. कमी आवाजात, विक्षेप होईल म्हणून कमी आवाज, पण कायम चालू. हे झालं इथपर्यंत. याच्या पुढची गोष्ट आहे का, नवरा बायको दोघ जण, मुलगी नांदायला गेली, मुलगा आळंदीमध्ये शिकायला. एकमेकाशी बोलताना आहो नाही, आणि ह्यांनी सुद्धा बायकोचं नाव घेऊन नाही बोलायचं. हिनं बोलत असताना हरे कृष्णा म्हणायचं, मग पुढचं वाक्य हरे कृष्णा या जेवायला. यांनी सुद्धा बोलताना हरे कृष्णा आलो जेवायला. प्रत्येक वाक्याची सुरुवात हरे कृष्णाने करतात. मी त्यांच्या घरी अर्धा तास होतो, किमान अर्धा तासामध्ये मला तीस ते पस्तीस वेळा त्यांच्या मुखातनं हरे कृष्णा ऐकायला भेटलं. केवळ एकमेकाला बोलताना एकमेकाला बोलताना हरे कृष्णा या शब्दाचा प्रयोग करून बोललं जाते. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये परमार्थ वाढण्याकरता, भक्ती वाढण्याकरता या गोष्टी करू शकतो. जरा सुरुवात सुरुवातीला लाज वाटेल, ते आहो म्हणण्याची सवय असते. तुम्ही हरे कृष्णा नका म्हणू, दुसरं काहीतरी म्हणा. दुसरं काय म्हणायचं, माऊली म्हणा. एकमेकाला बोलताना माऊली इकडे या. आता ह्याच्यात बी मग माऊलीतले फरक पडतील. बायकोला माऊली म्हणायचं का नवऱ्याला माऊली म्हणायचं, पोराला माऊली म्हणायचं, कुणाला काय म्हणायचं, आता ते तुमची तुम्ही ठरवायचं. काय का होईना मुलांना बोलवत असताना, आपल्या घरामध्ये एकमेकाला उच्चारत असताना देवाचं नाम घेऊन बोलवा, नामचिंतन होईल. वाचेसी सुलभ रामकृष्ण. एकमेकाशी बोलत असताना त्याचं नाम देवाचं असेल तर नामाने घ्या, अन्यथा माऊली या शब्दाचा प्रयोग करा. ओ रामकृष्ण हरी इकडे या, ओ रामकृष्ण हरी इकडे या. वाचेन सोपं आहे, पण हरी बुद्धी जपे तो नर दुर्लभ. पण बुद्धीने हरीचा जप करणं मात्र फार कठीण आहे. बुद्धीने जप करायचा म्हणजे नक्की कसा करायचा, तर आपण ज्या देवाचं नाम घेतोय त्या देवाचं मनाने स्मरण करायचं. उदाहरणार्थ विठ्ठल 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 असं वाचेनं म्हणतोय आणि मनाने दुसरं काहीतरी चालू असतं, मनाने दुसरंच काहीतरी, मन कुठेतरी इकडे तिकडे फिरत असतं. असं नको. ज्ञानोबाराय म्हणतात हरी बुद्धी जपे. विठ्ठल विठ्ठल म्हणतोय ना, तर तो विठ्ठल बुद्धीने जपला पाहिजे, म्हणजे तो विठ्ठल आठवला पाहिजे. श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव असं म्हणतोय ना, तर ज्ञानोबाराय आठवले पाहिजे. आपण कित्येक जण पुंडलिक वरदा म्हणतो, म्हणतो का नाही जेवताना, निदान पंक्तीला तरी म्हणतो का नाही? कित्येकांना पुंडलिक वरदा म्हणताना पुंडलिक आठवतोय सांगा.
कित्येकांना हरी विठ्ठल म्हणताना हरी आठवतोय, कित्येकांना ज्ञानेश्वर महाराज की जय म्हणताना ज्ञानोबा आठवतात, कित्येकांना तुकाराम महाराज की जय म्हणतात ना तुकाराम महाराजांचा आहे असं प्रतिबिंब आठवतंय. आम्हाला पुढचंच पदार्थ दिसतात, कुठं आठवतात हे? हे आठवणं म्हणजेच हरिबुद्धी जपे, हरी बुद्धीने जपणं. पण हे कसं आहे, दुर्लभ आहे, असे लोक फार कमी आहेत. वाचेसी सुलभ राम नामी उन्मनी साधली तयासी लाधली सकळ सिद्धी. अभंगाच्या द्वितीय चरणात ज्ञानोबा म्हणतात, अशा प्रकारे बुद्धीने भगवंताचं नाम चिंतन केलं की काय होतं, रामकृष्ण नामे, रामकृष्णाचं नाम घेतल्यानंतर उन्मनी साधली, उन्मनी साधली. उन्मनी शब्दाचा अर्थ भगवत स्वरूप होऊन जातो. भगवंताच्या ठिकाणी मन स्थिर होतं आणि भगवंताच्या ठिकाणी मन स्थिर झालं तयासी लाधली सकळ सिद्धी. भगवंताच्या ठिकाणी मन स्थिर झालं की त्याला सगळी सिद्धी प्राप्त होते, म्हणजे आत्मसिद्धी प्राप्त होते. आत्मसिद्धी प्राप्त होणं म्हणजेच परमात्मा सर्व ठिकाणी आहे अशा प्रकारे बुद्धी प्राप्त होते. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंच निवाले साधू संगे. तिसऱ्या चरणामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले. हरीचं नाम घेतल्यानंतर बाकीचं काही करायची गरज नाही. का? कारण हरीचं नाम घेतल्यानंतर सिद्धी सिद्धी प्राप्त होते. सिद्धी प्राप्त होते म्हणजे सिद्धी नावाची बायको नाही. सिद्धी या शब्दाचा अर्थ अष्ट महासिद्धी प्राप्त होतात. अष्ट महासिद्धी या शब्दाचा आणि का आता तुम्हाला अष्ट महासिद्धी थोडक्यात थोडक्यात सांगतो. बोलल तसं होणं ही एक प्रकारची सिद्धी आहे. बोलल तसं होणं ही एक प्रकारची सिद्धी आहे. पुढे भविष्यात काय होणार आहे हे कळणं हे एक प्रकारची सिद्धी आहे. इतरांच्या स्वप्नामध्ये जाऊन त्यांना काहीतरी सांगणं हे सुद्धा काय एक प्रकारची सिद्धी आहे. पाण्यावरून चालणं ही सिद्धी आहे. इतरांचा रोगराई नष्ट करणं ही सुद्धा सिद्धी आहे. ही सिद्धी कशाने प्राप्त होते? ज्ञानोबाराय म्हणतात हरिपाठी आले, देवाचं नाम घेतल्यानंतर ही सुद्धा सिद्धी प्राप्त होते. पण सांगत नाही, वेळ नाही. हरी बुद्धी जपे, हरीच बुद्धीने नामस्मरण केलं की सिद्धी सिद्धी प्राप्त होते. दुसरं प्राप्त होतं बुद्धी. बुद्धी शब्दाचा अर्थ ज्ञान. भगवंताचं नाम घेतल्यानंतर सहजरित्या ज्ञान प्राप्त होतं. एखादा व्यक्ती कितीही अडाणी असू द्या, त्याला वाचता नाही आलं तरी चालेल, लिहिता नाही आलं तरी चालेल, पण भगवंताचं जर नाम घेत असेल तर भगवंताच्या नामाने त्याला ज्ञान प्राप्त होतं, म्हणजे बुद्धी. आणि काय प्राप्त होतो हा विषय चाललाय आपला. हरीच्या नामाने पहिलं प्राप्त होतं काय हो? सिद्धी. दुसरं प्राप्त होतं बुद्धी. बुद्धी म्हणजे ज्ञान प्राप्त होतं. ज्या विद्यार्थ्यांना लवकर ज्ञान प्राप्त होऊ वाटतंय त्यांनी च्यवनप्राश खात नका बसू.
मग काय करायचं? श्री ज्ञानदेव भगवंताचं नाम जप करा. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो. मुक्या माणसाला सुद्धा बोलण्याची शक्ती प्राप्त करून देणारा मंत्र म्हणजे नाम जप आहे. म्हणून बुद्धी भगवंताचं नाम घेतल्यानंतर ज्ञान प्राप्त होतं. हरी बुद्धी, बुद्धी प्राप्त होते म्हणजे ज्ञान प्राप्त होतं. सिद्धी बुद्धी, नंतर धर्म. धर्म शब्दाचा अर्थ पुण्य. पुण्याची गणना कोण करी. भगवंताचं नाम घेतल्यानंतर एवढं पुण्य प्राप्त होतं, एवढं पुण्य प्राप्त होतं की त्या पुण्याची गणना ब्रह्मदेव सुद्धा करू शकत नाही. हरिपाठी आले, हरिबुद्धी काय सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवाले साधू संगे, आणि साधूंच्या संगतीने प्रपंच निवाले. या प्रपंचाचा प्रपंचातून पलीकडे जाऊन आपण परमात्म्याला प्राप्त होतो. प्रपंच निवतो. प्रपंच निवतो शब्दाचा अर्थ प्रपंच नष्ट होतो. प्रपंच नष्ट होणं म्हणजे दुःख नष्ट होतं. अशा प्रकारे नामाचं महात्म्य. ज्ञानोबाराय म्हणतात या नामाचा ठसा मी माझ्या अंतःकरणामध्ये स्थिर केलेला आहे म्हणून मला फायदा झाला. अभंगाचं शेवटचं चरण.